आपण म्हणजे सारखं बांधलं तरी तरी चालतंय. कसं आहे कसं का असेना पण देऊ द्या माणसं चांगला असा
तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिताताई भालके उभं राहिलेले आहेत आणि भाजपकडून लक्ष्मणराव पापरकर यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट उभं राहिलेले आहेत. ह्या उमेदवाराबद्दल तुमचं मत काय?
मग हो का, पहिल्यांदा मग आमचं झाली चोरी झाली झाली आता काय करू, घाबरून गेली घाबरून गेली गेल्या गेल्या की भाऊला फोन केला.
इकडे इकडे समोर.
भाऊ आले पळ पळत. काय झालं म्हणलं, मुलीचं लगीन आठ दिवसावर आले. भाऊनी सगळं टेम्पो घेऊन दिला, साहित्य घेऊन दिलं, पैसे दिलं, लगीन माझं सगळं पार भाऊनी पाडलं. मग ब लगीन पार पाडलं की आम्ही आपलं म्हणलं आता झालं जावं हे करू. मुली माझी लेकरं धर्म त्या गायबाईच्या मठात शाळेत घातली भाऊनी. सहा लेकर, भावाची चार तीन आणि मा भावाची चार आणि माझी तीन, एवढी लेकरं त्या शाळेत भाऊनी घातली. आणि तिथं माझ्या लेकराची दहावी दहावी कोणाची बारावी झाली, ह्या गावातच दिली. इथल्याच सुना केल्या ह्या गावातल्याच.
कशी चोरी झाली होती तुमची? काय तयारी कशाची केली ते?
ला तयारी जावायला द्यायला सोनं घेतलं होतं. बा बा हे आपले बायांना लुगडी साड्या करा बसतात सगळा बांधव समजा दोन लाखात सामान गोळा केलं. मग माय घरात आणि मालक पेणार होतं, पेलं झोपलं, कुणी नेली पेटाडच उचलून नेलं. हो का.
हां,
मग आता नेल्यावर काय करावं, रडावापटी केली झालं. पण मोहर चार आठ दिवसावर लग्न आलं भीतीने. मग भाऊला बो ह्यांनी लोकांनी हेच म्हणली बहीण आहे आमची, फोन केला. बहीणच मला ही म्हणत होती सगळी माणसं, ही ही नंदभाऊ, ही भिकू भाव, ही बहीण आहे आमची. आणि आतापर्यंत मी बहीणच म्हणून आणलंय मला त्यांनी समजत. मी त्यांच्याच ह्याच्यावर इथं राहते, मला माझं काय जरा येतं नाही आता. मग आता असं वाटतंय की ह्या माणसाकडूनच आपली मुठमाती व्हायची. हो का, एवढं लय चांगलं केलंय आमचं. त्या हिथं आम्ही असं हातावर आलतो एक चिरगुड घेऊन, काय बी नव्हतं आमच्या. घरदार झालं, देवीनं बी बसवलं. आता बी अहो का मागून चांगलंच खाताय, देती देवी बी खाती, लंगडी पांगडी झाली तर. आता हिथनं काय हवं असेल होईल ते का सगळे कोण करी का असली ग तसली ग, एक माणूस इथलं बोललं नाही मला कधी, आणि कुणी दुखवलं बी नाही. सगळ्यांनी हसून चेष्टा करून एवढं तेवढं मला बोलायची, तर ती सुद्धा कधी नाही. माझ्या डोक्यावर डाळ घेऊन माणसाने डाळिंब इकली त्या पटंगणात, इतक्या पत्र साथ दिली बा मला. हा, भाऊनी बी दिली, श्यामलताईने दिली, ह्या माणसाने बी दिली. हा का, कधीच ही केलं नाही मला, विसरली बी नाही ती कशाला. नंदभाऊ म्हणायचं हाटीला जायचं पळत पळत, अहो असं झालंय बोलवा भाऊला, बोलवा भाऊला, बोलवायचं, भिकूभाऊनं मागं पळायचं, बोलवून घ्यायचं, घेत होती घेत होती. सगळं केलंय. ह्यात एक गोष्ट लबाड नाही, देवापाशी बसलोय आम्ही. घर दार पडलं झडलं क करून देते ती, वाकडं तिकडं जरा राहावा खावा, सगळे चांगली माणसं. वाईट लोक म्हणायचे कोळ्याच्या गल्लीत तू मराठीच्या तुला कोण सांभाळून घेते बघ आता. पण माझं सगळं कोळ्याच्या माणसाने चांगलं केलं. असलं फालतू कोण बोललं नाही, वाईट शब्द कोणी वापरला नाही, आणि आपण बी बोट कोणाकडे केलं नाही, असली आपली गोष्ट आहे.
आपण जातो ना तर जातो परिनं राहायचं, मागून खाल्लं तर कोण नाव उठवते काय, चोरी करतोय काय आपण? ही देव आहे आपल्या मुळं खायला लागली. तर तिनं बी जगवलं, तिनं सुद्धा काय ना मोठं कार्यक्रम करताना बाबा भाऊला भाऊनी श्यामलताईनी कशालाच विसरली नाही की आम्हाला. श्यामलताईलाच निवडून आणणार आहे आम्ही.